नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी वैभव गुरव, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, आमचे व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजेत, नाहीतर लाईक कोण करणार. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा आहोत Mumbai Goa highway NH-66 वरती आणि आता आपण आहोत कोदवली येथे, राजापूरमधील कोदवली या गावामध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जो राजापूरमधून हायवे जाणार आहे, हा जो Mumbai Goa highway Rajapur सिटीमधून जाणार आहे तो कशा प्रकारे जाणार आहे, किंवा जो शहरामधून फ्लायओव्हर जाणार आहे तो फ्लायओव्हरचं पण सध्या काम चालू आहे, ते काम कुठपर्यंत आलं ते आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जाऊयात या हायवेचं काम कुठपर्यंत आलं बघूया त्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करता करता जोरात पाऊस आलाय, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. त्यामुळे आम्ही जरा थांबलेलो आहोत, या पावसाच्या जाण्याची वाट बघतोय आणि पावसासोबत जोरात वारा पण सुटलाय. तर बघा, फ्लायओव्हरसाठी JCB पण कंस्ट्रक्शनच्या कामामध्येच आहे बघा. तर मित्रांनो, जवळजवळ एक तास झाला पाऊस काय थांबत नाहीये, तरी पण आम्ही इथे थांबून होतो. आता थोडासा कमी झालेला आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. हॅलो. तर मित्रांनो, या इथून आता फ्लायओव्हरला सुरुवात होणार आहे. इथून अजून काम सुरू झालं नाहीये, पण तुम्हाला दिसत असेल हा रोड, इथून मागूनच फ्लायओव्हरला सुरुवात होणार आहे. आपल्याला प्राथमिक माहिती मिळाली, त्यातून आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये. अजून बारीक बारीक पाऊस चालूच आहे. तर तुम्ही या साईडला बघू शकता राजापुरातील पेट्रोल पंप. हे बघा, हे राजापुरातील पेट्रोल पंप आहे आणि इथे पुढे फ्लायओव्हरचं काम सुरू झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इथे बघा कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, JCB आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे बघा, फ्लायओव्हर बनण्याचं. मोठमोठ्या मशिनरीज तुम्हाला दिसत असतील. तुम्ही पाहू शकता केवढे मोठमोठे पिलर आहेत बघा. आणि आता आपण आहोत rajapur येथील पेट्रोल पंपाच्या इथे. तर मित्रांनो या ठिकाणी फ्लायओव्हर बनण्याचं कारण एकच आहे की या साईडला तुम्हाला मी दाखवतो बघा, हा जो रोड गेला आहे खाली तो पावस मार्गे रत्नागिरीला जाणारा रस्ता आहे आणि याच मार्गाकडे सागरी महामार्ग पण आहेत जैतापूर नाटे या साईडला जाण्यासाठी, म्हणून हा इथे फ्लायओव्हरचं काम चालू आहे बघा इथे. तर मित्रांनो तुम्ही मगाशी व्हिडिओच्या सुरुवातीला हे बघितलं असाल, याला गाटर असे बोलतात. हे आपल्याला पण शब्द माहिती नव्हता. मी तेथील कन्स्ट्रक्शनवाले जे आहेत वर्कर्स त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की याला गाटर असे म्हणतात. मी पण पहिल्यांदाच ऐकलंय. आणि ह्या आता इथून वरती पिलर वरती चढवणार, तुम्हाला दिसत असेल ऑलरेडी 5 चढवून झालेले आहेत आणि आता हा 6वा चढवणार आहेत. तर मित्रांनो आता आपण rajapur शहराकडे जाऊयात आणि rajapur शहरामधून कसा जाणार आहे ते बघूयात हा हायवे.
तर आता जो फ्लायओव्हर आपण बघितला तो माझ्या माहितीनुसार इथेच उतरणार आहे. इथून सरळ रोड असणार आहे पुढे. आपण आता साईनगरमध्ये आहोत. आपल्याला प्राथमिक माहिती जी मिळाली आहे त्यानुसार जो फ्लायओव्हर आहे तो इथे संपणार आहे आणि इथून सरळ रोड समोर जाणार आहे. पाऊस पण बारीक बारीक सुरू आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता मोठा सुरुवात झालाय पाऊस. तर आता आपण rajapur ST डेपोच्या इथे आलेलो आहोत. बघा तुम्ही इकडे बघू शकता, हे आहे rajapur ST depot. आणि इथून मला वाटतं ST बाहेर पडण्यासाठी सर्व्हिस रोड असणार आहे, कारण फ्लायओव्हर तिकडे मागेच संपणार आहे, उतरणार आहे तिकडे. त्यामुळे ज्या ST आहेत किंवा इतर वाहने आहेत ती बाहेर पडण्यासाठी इथून सर्व्हिस रोड असणार आहे. आता आपण पुढे जाऊयात rajapur शहराकडे. तर आता आपण जाऊयात rajapur शहराकडे. तर हे आहे राजापुरातील रिक्षा स्टँड डेपोच्या इथलं. तर आता आपण इथे ज्या एरियामध्ये आलेलो आहोत तो आपलाच एरिया आहे. इकडे खाली एक रस्ता गेलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हा जो खाली रस्ता गेलाय तो आपल्या गुरववाडीमध्ये गेला आहे, जिथे माझं घर आहे. हा बघा, इकडे खाली माझं घर आहे. आणि आता आपण इथे आहोत हायवेला. आणि हा जो हायवे येणार आहे तो इथून इकडे जाणार आहे. बघा राईट साईडला मी दाखवतोय. तिथे त्यांनी काम केलं होतं, ते टेस्टिंगसाठी बघितलं होतं त्यांनी टेस्ट करून. हे बघा, हे जे समोर गाळे दिसत आहेत त्या गाळ्याच्या इकडून तो हायवे जाणार आहे. इकडे पुढे जाणार नाही आहे तो हायवे, इकडून आतमध्ये जाणार आहे. म्हणजे जो समोरून जो इकडून येणार आहे तो सरळ इकडून आतमध्ये जाणार. दाखवेन तुम्हाला मागच्या साईडला जाऊन कुठून कसा जाणार तो. तर आता आपण जे गाळे बघितले ते आपण गाळ्यांच्या मागच्या साईडला आलेलो आहोत. हे बघा, हे जंगल दिसत असेल, इकडूनच हायवे जाणार आहे. तुम्हाला दाखवतो आता पुढे. पाऊस खूप आहे, या पावसामध्ये आपण छत्री घेऊन व्हिडिओ बनवतोय.
हे बघा, हे जे सगळे गाळे मागे दिसतात तुम्हाला पुढे, ते सगळे तुटणार आहेत. आणि ही एक टाकी आहे बघा मोठी, ही जी टाकी आहे ती पाण्याची टाकी आहे, ती पण तोडावी लागणार आहे. हे सगळं तोडून हे जंगल दिसतंय साईडला, इकडून हायवे जाणार आहे समोर. आता आपण पुढे जाऊयात, पुढे पुढे जाणार आहे तो. आणि आता हे जे तुम्हाला ग्राउंड दिसतंय ते आमचंच क्रिकेटचं ग्राउंड आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती JMPL चे व्हिडिओ बघितले असेल क्रिकेटचे, जय महाराष्ट्र प्रीमियर लीग, ते याच ग्राउंडवरती व्हायचेत. पण आता मला वाटतं याच्या पुढे ते टुर्नामेंट होईल असं वाटत नाही. कदाचित आपल्याला एक वर्ष अजून मिळालं तर मिळेल, नाही तर नाहीच. बघा हे ग्राउंड, हे आपल्या ग्राउंडमधून हा हायवे जाणार आहे. आता आपण समोर जाऊयात, आपला हायवे कसा जाणार तो बघूयात. बघा इकडून असा मागून येणार आणि आता इकडे झाडं तोडायला पण सुरुवात झालेली आहे. बघा आता पुढे रस्ता थोडा दिसेल तुम्हाला बनलेला. हे बघा, हे सगळे इथे झाडं होती, मोठमोठी झाडं, ते आता तोडून टाकलेले आहेत आणि रस्ता केलेला आहे. बघा इथे तुम्हाला वडाचं झाड दिसतंय बघा मोठं, हे आपलंच गुरुवांचं देवस्थान आहे. हे बघा इकडून या देवस्थानाच्या बाजूने हा हायवे जाणार आहे. इकडे पूर्ण जंगल होतं, हे आता एक मला वाटतं 15-20 दिवसापूर्वी सगळे साफसफाई केलेली आहे आणि हा रस्ता बनवलेला आहे. हे बघा इकडे सगळी मोठी मोठी झाडं होती, ही सगळी झाडं तोडलेली आहेत. बघा मागे पाऊस पण आज खूपच आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा व्हिडिओ शूट करताना प्रॉब्लेम होतोय, तरी पण आपण शूट करतो आहोत. बघा तुम्हाला दिसत असेल, ही एकदम दरी दिसते बघा.
आणि तुम्हाला आता खाली एक रस्ता दिसत असेल, तो आताचा जो जुना हायवे आहे मुंबई गोवा हायवे, तो आता रस्ता बघा. आणि बघा इकडची सगळी झाडं जंगल जे होतं ते सगळं तोडलेलं आहे. आणि इकडून हा हायवे असा समोर जाणार आहे, तुम्हाला दिसेल समोर पण काम चालू आहे बघा. इथे पण एक ब्रिज होणार आहे. आणि हा जो हायवे जाणार आहे तो पुढे जो अर्जुना नदीवरती ब्रिज तयार होतोय त्याला तिथे जॉईन होईल. तुम्ही त्या ब्रिजचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघू शकता. आणि तो जो ब्रिज आहे तो पूर्ण मुंबई गोवा हायवेवरील सर्वात मोठा ब्रिज आहे आणि तो आपल्या rajapurमध्ये होत आहे. हे बघा, आपण आता पूर्णपणे खाली आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ही मोठी मोठी झाडं बघा तोडलेली आहेत. हे बघा, इकडे एक छोटासा ओढा आहे, त्याचं पाणी वाहतंय बघा. इथे पण त्यांना फ्लायओव्हर करावा लागणार आणि इकडून समोर आणून भरपूर डोंगर त्यांना पोखरावा लागणार आहे. थोडीशी झलक तुम्हाला दिसत असेल. हा बघा, हा जुना हायवे. आता इकडे फक्त आता जंगल तोडण्याचं काम झालेलं आहे, अजून बाकी कामाला सुरुवात झाली नाही आहे. तिकडे जेव्हा जेव्हा त्या ब्रिजचं काम पूर्ण होईल त्यानंतर मला वाटतं इकडून सुरुवात करतील कामाला. पण हा हायवे अशा प्रकारे पुढे जाणार आहे. तर आता तुम्हाला मी पुढे जो हायवे दिसतोय नवीन झालेला, तो थोडासा दिसतोय बघा, तुम्हाला थोडा दाखवतो, दिसतो काय बघा. हा बघा समोर दिसतोय बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असालच की हा जो हायवे आहे Mumbai Goa highway NH-66 हा rajapur शहरातून कशा प्रकारे जाणार आहे तो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.